नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Vivek Dalvi, booster plant genetics private limited, Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचा प्रतिनिधी. आपण आज आलो आहे आकाश भाऊंच्या शेतामध्ये, अं, वारामध्ये, वारा गाव आहे आणि जिल्हा यवतमाळ. तर यांनी आपली हुतूतू ही व्हेरायटी लावली आहे, हे आपण जाणून घेऊया त्यांना त्यांच्याकडून की ही त्यांना कसं काय वाटली बा. तर नमस्कार आकाश भाऊ, तुमचा संपूर्ण परिचय सांगा एकदा.
नमस्कार. माझं संपूर्ण नाव आकाश लक्ष्मणराव गोरे, राहणार वाराकोटा, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ.
तर तुम्हाला काय वाटते बा या व्हेरायटीबद्दल? बाकीच्या व्हेरायटीचा आणि याच्यात फरक काय जाणवतो तुम्हाला?
जे आपण दरवर्षी जे व्हेरायटी लावत होतो त्या व्हेरायटीपेक्षा ही व्हेरायटी एकदम चांगली वाटत आहे आणि हिची जी रोगप्रतिकार क्षमता आहे ही चांगली जाणून आली आणि प्रत्येक कास्तकाराने ही व्हेरायटी लावायला पाहिजे असं मला वाटते.
हो हो
आणि केसाळ शेंगा आहे, त्याच्यामुळे हिचा रोग खूप कमी आला असं मला वाटते.
हा, रोग प्रतिकार शक्ती कमी राहते, हो. त्याच्यावर समजा केसाळ असल्यामुळं अळीचं प्रमाण कि अं, कमी आहे त्याच्यावर, तर हे आवडलं तुम्हाला.
हो. बरोबर.
त्याच्यानंतर दाणाही ठस भरला, याच्यावर कसल्याही प्रकारचा रोग आला नाही म्हणणं आहे तुमचं.
हो. नाही नाही.
Charcoal rot, aerial blight, white फ्लावरचा बी, व्हाईट फ्लायचा बी कमी रोग होता याच्यावर.
हो.
हो, अळीचंही प्रमाण कमी होतं त्यामुळं.
हो.
बघू शकता शेतकरी बंधूंनो, आपला प्लॉट हा पूर्ण अजूनही हिरवा आहे, आता मॅच्युरिटीकडे चालला आहे. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा भाऊ एकदा परत.
शहाऐंशी एकोणसत्तर चोवीस डबल झिरो पंचवीस.
धन्यवाद.